SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तिलारी घाटात जयकर पॉईंटजवळील अतितीव्र उतारावरील रस्त्याचा काही भाग कोसळल्याने घाटातून बंद असलेली एसटी सेवा लवकर सुरू करण्याची आशा मावळली आहे. एसटी प्रशासनाने तसे संकेत दिले असून रस्त्याच्या दुरुस्तीनंतरच घाटातून लाल परी धावण्याची शक्यता आहे. तिलारी घाटातील रस्त्यांची 5 वर्षापूर्वी दुरुस्ती झाली होती. त्यानंतर झालेल्या पहिल्याच पर्जन्यवृष्टीत या घाटातील 3 ठिकाणचा रस्ता खचला होता व घाट वाहतुकीस बंद झाला होता. चंदगड सार्वजनिक बांधकाम उपविभागाने पावसाळा संपताच खचलेल्या घाट रस्त्याची दुरुस्ती केली. त्यानंतर सुदैवाने या घटनांची पुनरावृत्ती झाली नाही. मात्र यंदा रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे घाटातील जयकर पॉईंट उताराच्या पूर्वार्धातच रस्त्यालगतचा भाग संरक्षण कठड्यासह कोसळला. चंदगड बांधकाम उपविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी दगड व काठ्यांच्या सहाय्याने बांध घालून तत्पुरती उपाययोजना केली आहे. तत्पूर्वी पावसाळ्यात सुरक्षेच्या दृष्टीने तिलारी घाट अवजड वाहनासह एसटी वाहतुकीला 31 ऑक्टोबरपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. एसटी वाहतूक बंद झाल्याने या निर्णयाविरोधात सर्वसामान्यांतून संतापाची लाट उमटू लागली. अखेर हा घाट एसटी वाहतुकीसाठी पूर्ववत सुरू होणार असल्याचे वृत्त समोर आले. मात्र आता घाटातील काही भाग कोसळल्याने हा घाट दुरुस्तीसाठी पुढचे आणखी काही महिने बंद राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे.